नांदरखेडा शिवारात चौघांनी एकास लुटले. मोटरसायकलीवर आलेल्या चौघा लुटारूंनी 3.25 लाखांचा ऐवज केला लंपास. शहादा तालुक्यातील नांदरखेडा शिवारात एका चौघांनी लुटले असून मोबाईलसह 3.25 लाख रुपयांचा ऐवज हिसकावून नेला आहे. याविषयी सविस्तर वृत्त असे की, शहादा तालुक्यातील सारंगखेडा पोलीस स्टेशन अंतर्गत येत असलेल्या नांदरखेडा शिवारात एकाच धाक दाखवत चौघांनी लुटले असल्याचा प्रकार घडला आहे. नांदरखेडा येथील हर्षल रमेश पाटील हे 7 मार्च रोजी दुपारी नांदरखेडा येथे जात असताना चौघांनी मोटरसायकलवर येत धाक दाखवत हर्षल पाटील याकडून मोबाईलसह रोख रक्कम 1,20,000 रुपये हिसकावून नेल्याची घटना घडली आहे. हर्षल पाटील यांनी सदर घडलेला प्रकार नांदरखेडा ग्रामस्थांना सांगितला. ग्रामस्थ घटनास्थळी पोहोचले, परंतु तोपर्यंत चोरट्यांनी धूम ठोकली होती. याबाबत सारंगखेडा पोलीस स्टेशन येथे अज्ञात चौघांविरोधात जबरी चोरीचा गुन्हा दाखल करण्यात आला आहे. पुढील तपास सारंगखेडा पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक लक्ष्मण चव्हाण हे करीत आहेत. K10 news network, Shahada.